कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही परंतु ज्यांनी ज्यांनी हा नीचपणा केला आहे ते सगळे देशदृही आहेत असं माझं मत आहे ठीक आहे आमचे आगार बाबा होते त्यांनी डान्स बार बंद केले डान्स बार बंद केले हा त्यांची हिंमत अलौकिक होती चाललेली नाहीत डान्स बार तस जुळ सावत्र भावंड आहे हे कामरा नावाच्या पद्धतीच्या हटेला चालवणं ते आम्ही चिकटवलंय हा मग हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय व्याख्याते काय शिक्षक काय सगळे भाडोत्री किती वेट बोलतोय मी त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे शहाजी आले तर स्वत मला हिंदवी स्वराज्य स्थापन आहे मला स्वतंत्र राज्य उत्पन्न आहे अजिलशाही इमादशाही बरीचशाही निजामशाही कुतुबशाही मुघलशाही डच फ्रेंच पोर्तुगीज इंग्रज इथे या सगळ्या परकीय आक्रमकांनी सगळा देश खाऊन टाकलाय तो हिंदू हिंदू समाज हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची सत्ता म्हणजे हिंदवी स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोलले पुस्तकात पुरावे परंतु कुठल्याही गोष्टीचा उपयोग लहान लेकरू त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडात घालून खायला उपयोग होतो का बघतं त्या न्यायाने सगळा समाज सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या उपयोगासाठी कसा होईल ते बघतात आणि त्याच्यात चोथा झाला आहे ते बाघ्या कुत्र्याच्या नावावरती तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही दुसरा कुठलाच प्रश्न विचारू नका नाही नाही ते चाललंय ते संभाजीराजे भोसले जे बोलत आहेत ते चूक आहे शंभर टक्के चूक आहे ठीक आहे आणखीन काय तुमच्या वाचनात काय आले वाघ्या समाजाजवळ संदर्भ आहे तुमच्यापर्यंतच्या वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या वाचले मी परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कृत्र्यांनी छेते तोडी घेतली त्याचं स्मारक म्हणून के ते केले माणसं जेवढी एकनिष्ठ असतात तेवढी कुत्री असतात निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ आहे आपल्याला याचं ज्योतक म्हणून ते पाहिजेच स्वार्थासाठी कशीही मत बदलणारी माणसं त्यांना माझं बोलणं पटणार नाही आणि त्यांना पटवण्याचा मी ध्यास घेतलेला नाही